मुंबईतील अटल सेतूवरून आत्महत्या करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येतं. दादरची महिला डॉक्टर तसेच एका अभियंत्यानं अटल सेतूवरून उडी मारून आपलं जीवन संपवल्यानंतर आजही तशीच घटना घडली आहे. अटल सेतू पुलावरून उडी मारत एका महिलेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र आयुष्याची दोर मजबूत असल्यानं महिला सुखरूप बचावली आहे. या घटनेचं CCTV footage समोर आलंय. यात दिसते की आत्महत्या करण्यासाठी महिलेनं उडी मारताच तिच्याजवळ उभ्या असलेल्या व्यक्तीनं तिच्या केसांना पकडून वरती ओढलं. त्याचवेळी या मार्गावरून जात असलेली पोलिसांची गाडी थांबली. गाडीतून उतरून 4 ते 5 पोलिसांनी संबंधित महिलेला वरती खेचून तिचं प्राण वाचवलं. महिलेला मृत्यूच्या दाढेतून परत आणल्याबद्दल वाहतूक पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. 5 पोलिसांनी एकत्रित प्रयत्न करून महिलेला वरती खेचलं, यामुळे महिलेचा जीव वाचलाय. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेली महिला 56 वर्षीय असून ती मुलुंड येथे राहणारी आहे.